रामकृष्ण हरी मंडळींनो, हरिपाठातील बाविसाव्या अभंगामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांनी नामस्मरणाचे फायदे, त्याचे महात्म्य आणि नामविहीन जीवनाचे दुष्परिणाम स्पष्ट केले आहेत. हा अभंग चार चरणांमध्ये विभागलेला आहे, ज्याचा सविस्तर अर्थ आपण बघणार आहोत. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. या चरणात संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की जो मनुष्य नित्य नियमाने दररोज नियमितपणे भगवंताच्या नामाचे स्मरण करतो, असे प्राणी मनुष्य या जगात दुर्लभ आहेत. दुर्लभ म्हणजे सहजासहजी न आढळणारे, अत्यंत दुर्मिळ. याचे कारण देताना ते पुढे म्हणतात की अशा भक्तांच्या जवळ लक्ष्मी वल्लभ म्हणजे प्रत्यक्ष परमात्मा विष्णू सदैव वास करतो. आता नामस्मरण म्हणजे केवळ तोंडातून देवाचे नाव घेणे नव्हे, तर ते नाम हृदयातून मनातून रुजवून त्यात रममाण होणे. आजच्या धावपळीच्या जीवनात जिथे प्रत्येकजण भौतिक सुखांच्या मागे धावतो, तिथे भगवंताचे नाम नित्य नियमाने घेणारे लोक खरंच फार कमी आहेत आणि म्हणूनच संत ज्ञानेश्वर महाराज त्यांना दुर्लभ म्हणतात. जसे एखादे दुर्मिळ रत्न सहजासहजी मिळत नाही, तसेच असे निष्ठावान नामस्मरण करणारे भक्तही क्वचितच आढळतात. समजा एका मोठ्या बागेत अनेक प्रकारची फुले आहेत, पण काही फुले अशी असतात जी खूप सुंदर, सुवासिक आणि दुर्मिळ असतात, जी सहजासहजी दिसत नाहीत. ती फुले पाहिली की मन प्रसन्न होते. त्याचप्रमाणे जो भक्त नित्य नियमाने नामाचा जप करतो तो या जगात असाच दुर्मिळ आणि तेजस्वी असतो. त्याच्या सानिध्यात नेहमीच लक्ष्मी वल्लभ म्हणजेच देव स्वतः असतो. जसे सूर्याच्या प्रकाशापासून उष्णता कधी वेगळी नसते, त्याचप्रमाणे नामात रमलेल्या भक्तापासून देव कधीही दूर नसतो. त्याच्या मनात, त्याच्या घरात, त्याच्या प्रत्येक कार्यात देवाची उपस्थिती असते. म्हणूनच अशा भक्ताला कोणत्याही गोष्टीची उणीव भासत नाही, कारण त्याला देवाचा अखंड आधार मिळतो. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्तीचारी घरी त्यांच्या.
हा चरण नारायण हरी या नामाच्या जपाचे महत्त्व सांगतो. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की जो अखंडपणे नारायण हरी या नामाचा जप करतो त्याच्या घरी चारी प्रकारच्या भुक्ती आणि मुक्ती वास करतात. येथे नारायण हरी हे एक नाम, एक प्रतिनिधिक नाम म्हणून वापरले आहे. कोणत्याही देवाचा नामजप याच फलदायी असतो हे सूचित करायचे आहे. भुक्ती म्हणजे ऐहिक सुख, जीवाला या लौकिक जगात मिळणारी सर्व प्रकारची सुखे, जसे की आरोग्य, धन, यश, समाधान इत्यादी. आणि मुक्ती म्हणजे आध्यात्मिक उन्नती आणि मोक्ष प्राप्ती. या चार मुक्ती म्हणजे सलोकता, देवाच्या लोकामध्ये म्हणजेच वैकुंठात निवास करणे, समीपता, देवाच्या अगदी जवळ राहणे, सारूपता, देवासारखे रूप प्राप्त होणे, आणि सायुज्यता म्हणजे देवाशी पूर्णपणे एकरूप होणे, विलीन होणे. कल्पना करा की तुमच्या हातात एक जादूची किल्ली आहे. ती किल्ली वापरून तुम्ही जगातील कोणत्याही दरवाजाचे कुलूप उघडू शकता. त्या दरवाजांच्या मागे तुम्हाला हव्या असलेल्या सर्व वस्तू आहेत. धन, आरोग्य, ज्ञान, आनंद आणि अगदी मोक्षाचा मार्गही. नारायण हरी हे नाम हीच जादूची किल्ली आहे. जो या नाम नामजपाचा नियमितपणे उपयोग करतो त्याच्यासाठी जणू ही किल्लीच सर्व दरवाजे उघडते. त्याला या जगात आवश्यक असलेली सर्व ऐहिक सुखे म्हणजेच भुक्ती, पूर्ण जी ऐहिक सुखे आहेत संपूर्ण ती मिळतात. आणि जसे एखादा शेतकरी उत्तम बी पेरतो तेव्हा त्याला चांगले पीक मिळते, त्याचप्रमाणे नामाचे बीज पेरल्याने त्याला भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही फळे मिळतात. त्याचबरोबर मृत्यूनंतर त्याला मोक्षाचे म्हणजेच मुक्तीचे चारही मार्ग मोकळे होतात. त्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते आणि तो परमेश्वराशी एकरूप होतो. हरिवीन जन्म तो नरकच पैजाना, यमाचा पाहुना प्राणी होय. हरिवीन जन्म तो नरकीच नरकची पैपाना पैजाना, यमाचा पाहुना प्राणी होय. या चरणात संत ज्ञानेश्वर नामस्मरणाच्या अभावी जीवनाची काय अवस्था होते हे सांगतात. ते म्हणतात की हरीच्या नामाशिवाय, हरीच्या स्मरणाशिवाय, भक्तीशिवाय मिळालेला हा जन्म नरका समानच समजावा. नरकाची पैजाना म्हणजे तो नरकच आहे असे निश्चित समजा. याचे कारण देताना ते म्हणतात की जो प्राणी मनुष्य namasmaran करत नाही तो यमाचा पाहुणा बनतो.
मनुष्य जन्म अत्यंत दुर्मिळ आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर तो प्राप्त होतो. या जन्माचा खरा उद्देश आत्मज्ञान आणि ईश्वर प्राप्ती आहे. जर कोणी हा जन्म केवळ ऐहिक सुखांच्या मागे लागून वाया घालवला आणि भगवंताचे नामस्मरण केले नाही तर त्याचे जीवन निरर्थक ठरते. असे जीवन म्हणजे नरकासारखेच कष्टदायक असते, कारण त्यात समाधान नसते आणि पाप वाढते. यमाचा पाहुणा होणे म्हणजे मृत्यूनंतर यमलोकात जावे लागणे आणि तिथे आपल्या कर्मानुसार शिक्षा भोगावी लागणे. समजा तुम्ही एका मोठ्या जहाजातून प्रवास करत आहात आणि त्या जहाजावर तुमची सुरक्षितता आणि गंतव्य व्यवस्था जी आहे, सुरक्षितता आणि जी व्यवस्था आहे गंतव्य स्थानापर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक असलेली जीवनरक्षक उपकरण सगळे ठेवलेले आहेत. पण तुम्ही ते उपकरण न वापरता किंवा त्याचा उपयोग करण्याचे महत्त्व न जाणता केवळ प्रवासातच रमून गेलात, वादळ आले किंवा जहाज बुडू लागले तेव्हा तुम्हाला ते उपकरण नसण्याचा पश्चाताप होईल. त्याचप्रमाणे मनुष्य जन्म हे एक जहाज आहे, नामस्मरण हे जीवनरक्षण रक्षक उपकरण आहे आणि जो याचा वापर करत नाही तो भगवसागरात बुडून जातो आणि त्याला यमाच्या यातनांचा पाहुणा व्हावे लागते. जसे एखादा विद्यार्थी वर्षभर अभ्यास न करता परीक्षेत बसतो तेव्हा त्याला अपयश आणि शिक्षेचा सामना करावा लागतो. तसेच नामस्मरण न करणारा जीव मृत्यूनंतर यमयातनांना सामोरे जातो. ज्ञानदेव पुसे निवृत्ती सिचाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. या अंतिम चरणात संत ज्ञानेश्वर महाराज स्वतःच प्रश्न विचारून त्याचे उत्तर देतात. ते म्हणतात की ज्ञानदेव म्हणजे स्वतः संत ज्ञानेश्वर महाराज आपले गुरु निवृत्तीनाथ यांना विचारतात की नामाचे महत्त्व किती आहे. चाड म्हणजे इच्छा, विचारणा. यावर ते स्वतःच उत्तर देतात की नामाचे महत्त्व गगनाहूनही वाढ आहे. गगन म्हणजे आकाश आणि वाढ म्हणजे मोठे, व्यापक. संत ज्ञानेश्वरांनी येथे स्वतःच प्रश्न विचारून त्याचे उत्तर देण्याची पद्धत वापरली आहे, जी त्यांच्या काव्याची एक सुंदरता आहे. गुरु निवृत्तीनाथ हे त्यांचे आध्यात्मिक गुरु होते आणि त्यांच्याकडूनच ज्ञानदेवांनी ज्ञान प्राप्त झाले केले. आणि या चरणात नामाची महती असीम आहे हे सांगण्यासाठी त्यांनी गगनाहुनी वाढ म्हणजे आकाशापेक्षाही मोठे हा दृष्टांत वापरला आहे. आकाश हे विशालता, अनंतता आणि सर्व व्यापकतेचे प्रतीक आहे.
कल्पना करा की तुम्ही आकाशाची विशालता मोजण्याचा प्रयत्न करत आहात. तुम्ही कितीही लांब गेलात तरी आकाशाचा अंत लागत नाही, ते अनंत आहे. त्याचप्रमाणे भगवंताच्या नामाची शक्ती, त्याची महती आणि त्याचे परिणाम हे आकाशापेक्षा अधिक विशाल आणि अनंत आहेत. जसे सूर्य उगवल्यावर अंधार नाहीसा होतो आणि सर्वत्र प्रकाश पसरतो, त्याचप्रमाणे namasmaran केल्याने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश सर्वत्र पसरतो. नामात इतकी शक्ती आहे की ते सर्व पापांचा नाश करते, सर्व दुःखे हरण करते आणि जीवनाला परमानंदाकडे नेते. एखाद्या लहानशा दिव्याने संपूर्ण घराला प्रकाश देता येतो, त्याहूनही कैक पटीने जास्त शक्ती नामामध्ये आहे, जी अनंत कोटी ब्रह्मांड प्रकाशित करू शकते. या हरिपाठातील बाविसाव्या अभंगातून संत ज्ञानेश्वरांनी नामस्मरणाला सर्वोच्च स्थान दिले आहे. ते स्पष्ट करतात की नियमित namasmaran करणारा भक्त दुर्मिळ असून त्याला प्रत्यक्ष परमात्म्याची सान्निध्यता लाभते. नारायण हरी या नामाचा या नामाच्या जपाने ऐहिक म्हणजे भुक्ती आणि पारमार्थिक मुक्ती दोन्ही प्रकारचे सुख व कल्याण प्राप्त होते. नामविहीन जीवन हे नरकासमान असून त्यामुळे यमयातना भोगाव्या लागतात. भगवंताचे नाम आकाशापेक्षाही महान आणि सर्व शक्तिमान आहे. थोडक्यात नाम हेच साधन आहे, नाम हेच साध्य आहे आणि नाम हेच परब्रह्म आहे, असा संदेश संत ज्ञानेश्वर महाराजांनी या ओवीतून दिला आहे, या अभंगातून दिला आहे. नामस्मरणामुळे सर्व पाप नष्ट होतात, सर्व दुःखे दूर होतात आणि परमानंद प्राप्त होतो.